जुनं फर्निचर आणि नाच गं घुमा हे दोन मराठी चित्रपट जे आहेत बॉक्स ऑफिसवरती चांगली कमाई करत आहेत. तर या दोन्ही मूवीची कमाईच आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात. तर पहिला मूवी आहे बघा, पाहायला गेलं तर जुनं फर्निचर हा मूवी 1 मे रोजी थिएटर्समध्ये रिलीज झाला होता. या मूवीने पहिल्या वीकमध्ये जवळपास 4 कोटी 5 लाखांची कमाई जी आहे ती केली होती. दुसऱ्या वीकमध्येही चांगलं कलेक्शन या मूवीने केलेलं आहे व जवळपास 2 कोटी 92 लाख रुपये या मूवीने दुसऱ्या वीकमध्ये कमवलेले आहे. अशी टोटल 2 वीकची कमाई, 2 आठवड्याची, 14 दिवसांची कमाई या चित्रपटाची झालेली आहे 6 कोटी 97 लाख रुपये. इंडिया नेटमध्ये या चित्रपटाने 6 कोटी 97 लाख रुपये कमवलेले आहेत. 6 कोटी 97 लाख नेटमध्ये कमवल्यानंतर हीच कमाई वर्ल्ड वाईड ग्रॉसमध्ये 8 कोटी 25 लाखांच्या घरात गेलेली आहे. हा चित्रपट जो आहे बॉक्स ऑफिसवरती चांगली कमाई करण्यामध्ये जे आहे ते यशस्वी ठरलेला आहे. आता यानंतर दुसरा जर चित्रपट सांगायला गेलं तर नाच गं घुमा. तर नाच गं घुमा हाही मूवी जो आहे चांगल्या प्रकारचे कलेक्शन करत आहे. उलटं आपण जर पाहायला गेलं तर जुनं फर्निचरपेक्षा दुप्पटच कमाई या मूवीने केलेली आहे. कारण की पहिल्या आठवड्यामध्ये या मूवीची कमाई 11 कोटी 15 लाखांच्या घरात गेलेली आहे. तर आतापर्यंत 13 दिवस या मूवीचे कंप्लीट झालेले आहेत आणि 13 दिवसामध्ये या मूवीने 15 कोटी 5 लाखांची कमाई केलेली आहे. 13 दिवसांची कमाई 15 कोटी 5 लाखाच्या घरात गेलेली आहे. तर हीच कमाई जवळपास वर्ल्ड वाईडमध्ये जे आहे 17 कोटी 75 लाखांच्या घरात गेलेली आहे. तर अशा प्रकारे या दोन्ही मूवीज ज्या आहेत बॉक्स ऑफिसवरती चांगली कमाई करत आहेत, चांगले बॉक्स ऑफिस कलेक्शनही करत आहेत, सध्याही चालू आहे, सध्याही चांगली कमाई जी आहे ते करत आहेत. आता शेवटी बघूया दोन्ही चित्रपटांचे फायनल कलेक्शन जे आहे किती येते व किती नाही. तर तुम्ही दोन्ही मूवीपैकी कोणती मूवी बघितली आहे नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. Thank you.